रयत शिक्षण संस्थेचा लाईफ वर्कर पदाचा बहुमान मिळाल्याबद्दल शिक्षिका सुनीता वाबळे यांचा सत्कार समारंभ. रयत शिक्षण संस्था सातारा ही संस्था समाज प्रबोधन, सर्वांसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. या संस्थेमध्ये लाईफ वर्कर हे एक अत्यंत सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे पद मानले जाते. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालयात आदर्श शिक्षिका सुनीता वाबळे यांना लाईफ वर्कर पदाचा मान मिळाल्याबद्दल सत्कार समारंभाचे आयोजन नुकतेच विद्यालयाच्या वतीने करण्यात आले. कोपरगाव तालुक्यातील या पदाचा मान मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. वारी या गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी चांगदेव पाटील टेके यांच्या त्या नात व रावसाहेब पाटील टेके यांच्या कन्या आहेत. त्यामुळे त्यांना सामाजिक व राजकीय बाळकडू घरातूनच मिळाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री काशीनाथ लव्हाटे होते. यावेळी ज्येष्ठ शिक्षक, विद्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. सुनीता वाबळे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात सुनीता वाबळे म्हणाल्या, रयत शिक्षण संस्थेच्या लाईफ वर्कर पदाचा सन्मान मिळणे ही माझ्यासाठी केवळ एक पद नसून ती एक मोठी जबाबदारी आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे विचार आणि कार्यशैली व त्यागमूर्ती लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांची विचारसरणी, विद्यार्थ्यांप्रती तळमळ माझ्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहिली आहे. रयत शिक्षण संस्था, विद्यार्थी व रयत शिक्षण संस्थेतील कर्मचारी यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि पुढेही राहीन. या पदामुळे माझ्यावरचा विश्वास अधिक घट्ट झाला आहे. आजवरच्या प्रवासात मला आदरणीय मीनाताई जगधाणे मॅडम, मॅनेजिंग काउन्सिल सदस्या, रयत शिक्षण संस्था व माईसाहेब ND. Patil, general body सदस्या यांचे बहुमोल आशीर्वाद व मार्गदर्शन लाभले. कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाती लोकनेते कैलासवासी शंकररावजी काळे साहेब आणि शंकररावजी कोल्हे साहेब ही माझी प्रेरणास्थान आहे. कैलासवासी ND. Patil यांचेही आशीर्वाद सोबत आहे. रयत शिक्षण संस्था उत्तर विभागाचे विभागीय अध्यक्ष आणि लोकप्रिय आमदार माननीय आशुतोषजी काळे साहेब, माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब तसेच माझे सहकारी, मुख्याध्यापकांचे आणि विद्यार्थ्यांचे मी आभार मानते, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच आज मी या ठिकाणी उभी आहे. मुख्याध्यापक श्री काशीनाथ लव्हाटे यांनी आपले विचार मांडताना सांगितले, सुनीता वाबळे मॅडम यांनी त्यांच्या कार्यकाळात विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. विशेषतः रयत शिक्षण संस्था व विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी दिलेले योगदान उल्लेखनीय आहे. त्यांची सामाजिक जाणीव, वक्तृत्व कौशल्य आणि विषयावरची पकड खूपच प्रभावी आहे. त्यांना मिळालेला लाईफ वर्कर सन्मान म्हणजे रयत शिक्षण संस्थेने त्यांना त्यांच्या कामाची दिलेली पावती आहे. संस्थेचे सचिव व सहसचिव यांनी वाबळे मॅडम यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री चव्हाण दिनेश यांनी केले.
सन्माननीय राजेंद्र पवार सर, गटनेते तथा नगरसेवक, श्रीरामपूर नगरपालिका यांनी वाबळे मॅडम यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याची माहिती सांगून उपस्थितांचे आभार मानले. सत्कार समारंभाची सांगता उत्साहपूर्ण वातावरणात झाली.